नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली 150 क्विंटल जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली 465 क्विंटल जास्तीत दर 6340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6070 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 200 क्विंटल जास्तीत दर 6415 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6157 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली 184 क्विंटल जास्तीत दर 6351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6287 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर 6560 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.